नमस्कार, सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मी आली होती माझ्या माहेरी. तर आमच्या हॉटेलच्या इथे एक आंब्याचं झाड आहे. तर माझी वहिनीबाई बघा कशी मस्तपैकी आंबा खाते. तर त्या आंब्याचं झाड लागलं होतं पिकायला. तर तिला बिचारीला वेळ काय मिळत नाही, पण वेळ काढून बघा कशी आंबा मस्तपैकी <laughs> खाते. तर अशीच मजा मस्ती आमची चालू होती. अगोदर मला वाटलेला आंबा आंबट असेल, तर ती बोलते नाही छान आहे करून. बघा आतून पण कसा मस्त पिवळा पिवळा अशी ती मला सांगत होती आणि खाऊन दाखवत होती. मला सांगते तुम्ही पण असंच खावं, बघा खाऊन कसे छान लागतं करून. तर मला कै म्हणजे काही कैऱ्या कैऱ्या पण होत्या. तर मला मी तिला म्हटलं चल मी कैरी पाडते आणि त्याच्यामध्ये ती मीठ लावून खायचं होतं मला. तर मी पाडते, खूप वेळा प्रयत्न केला दगड मारून आंबा पाडण्याचा, पण काय पडत नव्हते. नेम लागत होता पण पडत नव्हते. अशा प्रकारे माझी कोशिश तर चालू होती, पण काय आंबे काय पडत नव्हते. खूप प्रयत्न केला पण काय आंबा काय पडतच नव्हता. त्या आंब्याला दगड लागत होती पण काय तो खाली पडत नव्हता. सगळेजण माझी मजा घेत होते. शेवटी कंटाळून एक काठी घेतली आणि त्या काठीने कैरी पाडली आणि त्याच्यानंतर मस्तपैकी असं मीठ आणि तिखट मिरची पावडर असं टाकून मस्तपैकी तिथे काउंटरला बसून हॉटेलच्या कैरीचा आनंद घेतला. खूप मस्त वाटत होतं, आंबट पण लागत होती पण खूप छान वाटत होतं खाऊन. गावी असे काय काय वेगवेगळं म्हणजे जास्त करून कैऱ्या खाणं हे मस्तच वाटतं. तर मी अशी बसून इथे कैरी खात होते. आंबट लागत होतं ते असं तोंड माझं एकदम विचित्र होत होतं, पण खात होती मजा घेत घेत.
तर चला बघा, संध्याकाळी आम्ही गेलो करवंदाच्या शोधात. तर अशा प्रकारे आम्ही निघालो करवंद. तर ही बघा माझ्या माहेरच्या गावामध्ये जायची कमानी आणि ही कमानी माझ्या पप्पांनी स्वतः मंजूर करून बांधली आहे आणि तिथे वरती माझ्या पप्पांचं पण नाव दिलं आहे, प्रकाश नारायण गुरव करून, माजी उपसभापती सोलगाव. तर हे बघा, असे आम्ही गेलो करवंदाच्या शोधात. फायनली आम्हाला करवंद सापडली आणि चला सगळे आम्ही लागलो करवंद काढायला. मुलं पण होती सोबत, माझी मुलं, माझ्या भावाची मुलं आणि माझ्या मावशीची मुलं, असे आम्ही सगळे गेलो करवंद खायला. तर ही बघा अशी मस्त कोकणातली रानातली काळी मैना म्हणून ओळखली जाणारी करवंद. तर अशी आम्ही शोधत शोधत पुढे पुढे निघालो. तर अजून काही जास्त अशी झाली नव्हती आणि होती ती पण गावी खूप ऊन असल्यामुळे एकदम सुकून गेली होती, तरी पण आम्हाला थोडीफार अशी भेटली, तशी आम्ही खात गेलो पुढे. अशा प्रकारे मुलं पण करवंद खात होती आणि आम्हाला घरी पण करवंद घेऊन जायची होती, पण आम्ही काय पिशवी आणली नव्हती. तर बघा हा असतो गावाकडे करवंद घेऊन जाण्याचा जुगाड. तर तिथूनच मी अशी पानं काढली आणि याला म्हणतात गावाकडे खोळा. तर त्याच्या त्याला माझ्या मुलीला पण म्हटलं बघ अशा प्रकारे ग बनवायचं असतं आणि त्याच्यामध्ये करवंद घालून माझी मावशी मम्मीसाठी करवंद घरी घेऊन जायची होती. तर मी हा बघा असा पानांचा खोळा तयार केला. खोळा तयार करत होती आणि मुलांना करवंद खाऊन पाणी प्यायचं होतं, तर मी त्यांना ते पण सांगत होती करवंदावरती पाणी पिऊ नका, कारण करवंदावरती पाणी प्यायल्याने पोटात दुखतं. तर म्हटलं ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे आम्ही सर्व करवंद खात पण होतो आणि त्या खोळ्यामध्ये जमा पण करत होतो.
आणि करवंद जमा करताना म्हणजे खाण्याआधी थोडंसं एक त्याच्यामधलं काढून खाऊन बघायचं, जर गोड लागलं तर घ्यायचं, कारण सगळ्याच करवंदाच्या झाडावरची करवंद गोड असतात असं नाही, आंबट पण असतात. तर चाखून मग आपण घ्यायचे असतात. अशा प्रकारे मी चाखून चाखून करवंद अशी गोळा करत होती. बघा अशा प्रकारे ती मी गोळा करत होती त्या खोळ्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे हा फायनली खोळा भरून झाला होता करवंदाने. तर त्याला पॅकिंग करण्यासाठी त्याच करवंदाचा एक काटा, झाडाचा काटा घ्यायचा आणि असं पॅक करायचं. आणि बघा हा असतो कोकणातील करवंद घरी घेऊन जायचा जुगाड. तर त्यानंतर मी हॉटेलवरती गेली आणि तुम्हाला दाखवलं होतं की मी शॉपिंगला गेली होती, तिकडून आणले होते मोमोज. तर ते मोमोज रेडीमेड होते, ते बॉईल करून मुलांना खायला दिले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.